सहा अरब पॉप्युलेशन आहे, राशी तर फक्त बाराच आहे. त्या लोकांसाठी काय सांगता येईल?
आमच्या मनगटावर आमचा विश्वास आहे, त्यांना त्यांचं भाग्य सपोर्ट करत असतं.
मला काय माहिती मी मागच्या जन्मात काय केलेलं, मला काल काय केलं ते मला आठवत नाही. ज्योतिषशास्त्रामध्ये याला काही आहे का?
तुमची गुरुची पोझिशन तुम्हाला दाखवते आणि राहूची पोझिशन, राहू आणि केतू पूर्वजन्मांचे ग्रह. कोणी असं म्हणूच शकत नाही ज्योतिष खोटं आहे, कारण प्रभू श्रीराम त्यांची कुंडली ज्यावेळेला त्यांच्या वडिलांनी पाहिली होती त्यावेळेला त्यांनाही तेच सांगितलं होतं की ह्या मुलाला वनवास आहे. त्या लोक
ज्योतिषी खोटा असू शकतो, शास्त्र खोटा असू शकत. काम करत असेल तर हार्डवर्क करतोय पण मला त्याच्यात यश मिळत नाही, मी फॅमिली लाईफ माझी सुखी नाही, माझ्याकडे पैसे येत नाही, त्याला पूरक अशी मी कामं करतोय तरी मला म्हणावं तसं यश मिळत नाही, तर माझा कुठेतरी ग्रह बिघडला असेल.
जे त्रास होतात ग्रहांवरच रोग पण अवलंबून असतो.
जे ज्योतिषाला मानत नाहीत किंवा ज्योतिषाला खोटं ठरवू इच्छितात असे लोक काय बोलतात की मग जगात तर सहा अरब पॉप्युलेशन आहे, सहा अब्ज, राशी तर फक्त बाराच आहेत, मग फक्त बाराच टाईपचे लोक आहेत का? मग त्या लोकांसाठी काय सांगता येईल आपल्याला?
जी लोक जी अशी म्हणतात की आम म्हणजे आमचं सगळंच खूप छान आहे किंवा आमच्या मनगटावर आमचा विश्वास आहे, त्यांना त्यांचं भाग्य सपोर्ट करत असतो. का करत असतं? कारण जी कुंडली आता तयार होते ती आपल्या पूर्वजन्माची झालेली आहे.
बर.
आता हा जन्म जरी आपण माणूस म्हणून जगतोय पण आपण नेक्स्ट जन्माची कुंडली ह्या जन्मात तयार करत असतो, हे कोणालाच माहिती नाही.
बर. कर्मा रूल्स,
येस, संचित कर्माचे पण प्रकार आहेत.
संचित.
कर्म संचित आहे किंवा तुमचं प्रारब्ध आहे जे की आत्ताची गेल्या जन्मातली, संचित म्हणजे अनेक जन्मातली कर्म, प्रारब्धातली म्हणजे गेल्या जन्मातली, येस हा त्याची.
बर, हां, रिसेंटचा जो जन्म आहे, हां.
आणि जी आत्ता चालू आहे ती आपली क्रियामान कर्म, म्हणजे जी आता आपण क्रिया करतोय, इच्छा आहेत आपल्या, कर्म आहेत आपली, जी आपण ह्या हाताने करतोय आणि लगेच इथे त्याची फेड पण करतोय.
बरोबर,
पण संचित कर्म हे आपण लगेच फेडू नाही शकत ना, कारण ती अनेक हा येस अनेक जन्मांची आहेत ती.
ते जन्मजन्मांतरीचा आहे. हम्म.
मग त्याच्यावर ती कुंडली आपली जर होत असेल तर कदाचित पूर्वजन्मातलं काहीतरी त्यांचं असेल बेनिफिट, पुण्य, ते अजून टिकून आहे तुमच्याकडे, त्याचा तुम्ही फायदा घेताय. पण ज्या वेळेला त्या जन्मातल्या पोटलीमधला सगळं संपेल त्यावेळेला मग तुमची उतरती काळ पण चालू होणार आहे.
त्याचा पण एक कोटा आहे. हा, शंभर टक्के.
किंवा तुम्ही जर पुण्यच केलं तर वेल अँड गुड, ती पोटली तशीच भरलेली राहील. जर नाही केलं तर मग तुम्हाला त्याचा फायदा,
कारण तर सॉर्ट ऑफ बँक बॅलन्स सारखं आहे, तुम्ही त्याच्यातलंच वापरत राहिले तर ते कमी होणार आहे, आणि इकडे तुम्ही जर नव्याने मिळवत राहिले तर तो तसाच बँक बॅलन्स राहणार आहे.
येस बँक बॅलन्स संपणारच आहे ते, तर ते बॅलन्स राहणार आहे चांगला.
Okay, great great.
ही कंडिशन आहे. तर मग ही जी माणसं ही बोलतात त्यांनी खरंच पूर्वजन्मात काहीतरी चांगलं केलेलं आहे, वाईट नसणार केलेलं. किंवा पूर्वजन्मात खूप लोकांचे क्वेश्चन्स पण असतात की पूर्वजन्म जन्मात केलेलं आम्ही कसं ओळखायचं, म्हणजे आम्ही तर कुठे जाऊन बघू नाही शकत, मग आत्ताच्या जन्मात आम्हाला हे भोग येतात, मग ते आम्ही कसं ओळखायचं?
बर, हा, मग हा पण खूप छान प्रश्न आहे की आता समजा एखाद्याने प्रश्न विचारला की मला काय माहिती मी मागच्या जन्मात काय केलेलं, मला काल काय केलं ते मला आठवत नाही, मी मागच्या जन्मातलं कसं आठवेल? ज्योतिषशास्त्रामध्ये याला काही आहे का रूल की कशा पद्धतीने ओळखू शकतो आपण?
शंभर टक्के. तुमची गुरुची पोझिशन तुम्हाला दाखवते आणि राहूची पोझिशन.
हम्म.
राहू जास्त राहू, कारण राहू हा ग्रह आहे ना, हा तुमचा पूर्वजन्माचाच ग्रह आहे.
हं.
राहू आणि केतू पूर्वजन्मांचे ग्रह आहेत.
हं.
तर त्याच्यावर पण मी सांगेन तुम्हाला. पण गुरु गुरु जो आहे तो पण पूर्वजन्मातलं तुम्हाला दाखवतो.
हं.
तुम्ही ज्यांचा गुरु दुसऱ्या स्थानामध्ये आहे, पाचव्या स्थानात आहे, नवव्या स्थानात आहे, लाभात आहे, चांगल्या पोझिशनला आहे, त्यांना त्यांनी शंभर टक्के गेल्या जन्मात काहीतरी चांगल्या गोष्टी करून ह्या जन्मात त्यांनी त्यांचं काम पूर्ण करायला आलेलं असतात.
हं. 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 हं.
जे राहिलेलं हा
कुंडलीमध्ये जे बारा ग्रह घरा घरं असतात, त्याच्यातला जो तुमचा जो गुरु आहे तो दुसऱ्या, पाचव्या आणि नवव्या नवव्या अकराव्या या जर स्थानावरती असेल तर तुमचं पूर्वजन्मीचं संचित खूप चांगलं आहे.
दुसरा, पाचव्या, नवव्या आणि अकराव्या स्थानात असेल, खूप चांगलं आहे आणि त्याचा तुम्ही बेनिफिट करून पुढे पण कमवताय.
हे ज्योतिषशास्त्र पण बरं.
मग तुम्ही ते कमवताना पण तिथे अहम नाही आलं पाहिजे तुम्हाला.
इगो आला नाही पाहिजे.
तुम्हाला वाटलं नाही पाहिजे की मी खूप मोठा आहे, माझ्या पॉवरचा मी फायदा करेन, अजिबात नाही.
हं. हं.
तुम्ही डाऊनला राहावा.
डाऊन टू अर्थ राहायला पाहिजे.
डाऊनला राहून कामं केली तर तुमचं खूप चांगलं होणार होणार आहे.
आणि त्या कर्माला, त्या संचिताला ग्रॅटिट्यूड ठेवून पुन्हा चांगली कामं केली पाहिजेत.
येस येस ती कंडिशन आहे. तर मला हे पण म्हणजे लोकांना सांगायचं, मग असं पण म्हणू शकत नाही ती की हे होणारच आहे, कारण कित्येक लोक माझ्याकडे येतात गरजवंत, मी बघते त्यांना की त्यांना खूप त्रास असतो, तर मी त्यांना तेच सांगते, पूर्वजन्मातल्या गोष्टी असतील गडबडलेल्या, त्यामुळे गोष्टी होतात.
हं.
मग त्यावर पण उपायही आहेत, त्यासाठी उपायही दिले जातात, ती पण कन्सेप्ट आहे.
हं.
त्यामुळे कोणी असं म्हणूच शकत नाही ज्योतिष खोटे, कारण प्रभू श्रीराम त्यांची त्यांची कुंडली ज्यावेळेला त्यांच्या वडिलांनी पाहिली होती त्यावेळेला त्यांनाही तेच सांगितलं होतं की ह्या मुलाला वनवास आहे,
हं. हं. यांच्या कुंडलीमध्ये वनवास दिसतोय.
वनवास आहे, रामांना वनवास होता, हे कोणीच हे करू शकत नाही.
हं. हं.
मग त्या वेळेसपासून आलेलं शास्त्र हे आत्ता कसं खोटं असू शकतं? फक्त आत्ता लोक,
ज्योतिषी खोटा असू शकतो, शास्त्र खोटा असू शकत नाही.
आता कसं झालंय की प्रत्येक ज्योतिषांच्या पद्धती वेगळ्या आहेत आणि सध्याला मला खरंच असं म्हणजे मला सांगताना पण ऍक्च्युली लाज वाटते की लोक कमवण्यासाठी पण हे क्षेत्र वापरतात, तर मग तसं नाही केलं पाहिजे.
हं. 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 हं.
एकतर आपल्याकडे गरजवंत लोक येतात जे खरंच कुठेतरी तळागाळाला अडकलेले असतात, त्यांचे काहीतरी फॅमिली इश्यूज असतात, तर त्यांची तुम्ही दुवा घ्या.
हं. हं. हं.
पैसे काय माणूस कधीही कमवू शकतो आणि कुणीही कमवू शकतो, पण दुवा खूप रेअर भेटते आत्ताच्या कलयुगामध्ये,
हं, हं. त्याची व्हॅल्यू नाही. त्याची व्हॅल्यू करूच शकत नाही.
आणि ती तुम्ही आत्ता पोटली पुढच्या जन्माची बांधू शकता ना चांगली, ती तुम्ही घेऊन जावा ना शिदोरी पुढे.
बरोबर. ग्रेट.
तुम्ही हा काय विचार करताय आत्ता जन्मात मी खूप पैसे कमवीन, पॉवर कमवीन, नेमफेम करेन, गरज नाहीये.
हं. हं.
कुणासाठी येते?
हं.
तुमचं अस्तित्व, तुमचं मन जर रात्री चांगलं झोपत असेल ती तुमची पावती आहे की तुम्ही ते खूप प्रामाणिक काम केलंय.
हं. हं.
तुमचं जर मन टेन्शनमध्ये असेल, उद्या मला किती कमवायचे आहेत, मग माझं बँकमधलं अकाउंट किती आहे, माझे किती क्लायंट आहेत, मी किती फेममध्ये, मला कसं राहायला लागतंय, गरजच नाहीये. तुम्ही एक ॲज अ प्रामाणिक माणूस म्हणून जगलात तर चांगली गोष्ट आहे. आणि येणाऱ्या प्रत्येक क्लायंटला, म्हणजे मी इतर आता जे एपिसोड बघतात त्यांना सगळ्यांना पण सांगू इच्छिते की ज्योतिष पण असा ओळखा की जाऊन तुम्ही फक्त पत्रिका टेबलावर ठेवायची आहे आणि तो तुम्हाला मार्गदर्शन करणार की हे पत्रिकेत मला दिसतंय, तो खरा ज्योतिषी आहे, ना की तुम्ही जाऊन सांगताय सर मला हे प्रॉब्लेम आहेत, मॅडम मला हे प्रॉब्लेम आहेत, मग शून्य आहे तो ज्योतिष, शून्य, काही उपयोग नाहीये त्याचा.
हं. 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 हं.
मग नॉलेज कसलं आलं? तुम्ही परीक्षा घ्या. मी माझ्या क्लायंटला सांगते, तुम्ही नका सांगू, माझी परीक्षा तुम्ही घ्या.
बर.
आणि मे बी माझे जेवढे क्लायंट बघतील पण एपिसोड, ते मे बी कमेंट पण करतील की माझं सांगण्याची पद्धत काय, म्हणजे मी स्वतः नाही बोलणार, ते सांगणार तुम्हाला.
हम्म. ग्रेट.
मग ती कंडिशन आहे. त्यामुळे कुठलाही ज्योतिषाकडे जाताना तो परिपूर्ण आहे का, त्याचे रिझल्ट काय आहेत, अशा थ्रू तुम्ही जावा आणि तुम्ही काही सांगू नका.
हम्म.
कसं होतं, भावनेमध्ये माणूस बोलून टाकतो की ते एखाद दोन गोष्टी ते बोलतात की तुम्ही पटापट गडागडा सगळं बोलून टाकता.
हम्म.
बोलू नका ना, तुम्ही परीक्षा घ्या, कारण तुम्ही पैसे देताय ना आम्हाला, तुम्ही परीक्षा दिली पाहिजे.
बरोबर. हम्म. नाही, हे खूप खूप बरं झालं तुम्ही हे सांगितलं, कारण आजकाल काही लोक जे ज्योतिषशास्त्रावरती विश्वास ठेवत नाहीत, ते का ठेवत नाहीत? कारण त्यांना कुठेतरी चुकीचा किंवा बॅड अनुभव आलेला आहे एखाद्या ज्योतिषाकडे जाऊन.
शंभर टक्के. हम्म
पण गल्लोगल्ली असे खूप ज्योतिष झालेले आहेत. हे तर फिक्स आहे की ज्योतिषशास्त्र हे हजारो वर्षापासून चालत आलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी त्यांची जी काही प्युरिटी ती त्यांनी सिद्ध केलेली आहे.
हम्म
शास्त्र चुकीचं कधीच नसतं. ते शास्त्र चालवणारा किंवा तो शास्त्र सांगणारा कदाचित चुकीचा असू शकतो.
येस, चालवणारा, येस, बरोबर आहे.
म्हणून तुम्ही आत्ता जे सांगितलं की खरा ज्योतिषी आणि खोटा ज्योतिषी कसा ओळखायचा, हे तुम्ही जसं म्हणजे की कुंडली मी तुमच्यासमोर ठेवल्याच्या नंतर तुम्ही बोललं पाहिजे, मी शांत राहिलं पाहिजे.
येस, शंभर टक्के.
आणि जर तो कुंडलीच्या आधारे तुमची भाकीतं किंवा तुमची सद्य परिस्थिती चांगल्या प्रकारे वर्णन करत असेल, तुमचे प्रॉब्लेम्स तुम्हाला सांगत असेल, तर तो खरा ज्योतिषी किंवा थोडक्यात तो नॉलेजेबल ज्योतिषी आहे असं म्हणायला हरकत
येस, प्रत्येक ग्रहांच्या महादशा वेगवेगळ्या असतात.
नाही.
आता एखादा माणूस कसा येऊन बोलेल की माझं सगळं नीट आहे, मला गरजच नाही त्याला.
ग्रहांवरती मला यायचंच होतं, मला हा सुद्धा प्रश्न विचारायचाच होता. तुम्ही ग्रहांबद्दल बोलताय, आजकाल बरीच लोक परेशान आहेत, म्हणजे प्रत्येकच जण परेशान आहे, त्याला कुठे ना कुठे काही ना काही अडचण आहे.
हम्म
ज्योतिषशास्त्राचा पहिला नियम आहे की तुमची जी लाईफ आहे तो जो रूल करतो तो तुम्हाला एक ग्रह आहे.
हम्म येस,
तो ग्रह तो तुमची लाईफ रूल करतो, तुम्हाला यश, अपयश, सुख, दुःख हे सगळं तो ग्रह पुरवतो.
शंभर टक्के.
मग जर ॲज अ पर्सन मी किंवा ॲज अ इंडिव्हिज्युअल मला असं बघायचं की मी एक आहे, मग आता प्रेक्षकांसाठी आपण जसं राशीवरती बोललो, ग्रहांवरती बोलूयात, मी परेशान आहे तर मी असं समजलं की नाही, मी सगळं ठीक करतोय, मी अभ्यासही करतोय किंवा मी काम करत असेल तर हार्डवर्क करतोय, पण मला त्याच्यात यश मिळत नाही, मी फॅमिली लाईफ माझी सुखी नाही, माझ्याकडे पैसे येत नाहीत, त्याला पूरक अशी मी कामं करतोय तरी मला म्हणावं तसं यश मिळत नाही, तर माझा कुठेतरी ग्रह बिघडला असेल, हे ज्योतिष सांगतो.
हम्म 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 येस, बरोबर,
तर आज आपण आपल्या प्रेक्षकांसाठी ते कोणाचा ग्रह कुठला आहे, मग कुठल्या प्रॉब्लेमला कुठला ग्रह असला पाहिजे आणि त्याच्या काय remedies, हे आपण आता थोडक्यात मला वाटतं बोलूयात.
शंभर टक्के चालेल ना.
पहिल्या ग्रहापासून.
आता सूर्यग्रह, आता ज्यांचा सूर्य खराब असेल ना त्यांची त्वचाही निस्तेज होते, तेज नसतं बघा त्यांच्या फेसिंगला, अजिबात तेज नसतं.
हां,
किंवा त्यांना नेहमी मायग्रेनचा त्रास, डोकेदुखी, अति लेवलची ॲसिडिटी, भयानक ॲसिडिटी खूप असते, स्नायूंचं दुखणं असतं, हृदयाचे विकार अचानक उद्भवतात, आणि प्रत्येक वेळा त्यांना हे पण जाणवतं की आपल्या कामाच्या ठिकाणी पण आपली मानहानी केली जाते आणि एक वेगळ्या पद्धतीचा अहंकार येतो.
बर. अच्छा.
भले तो काही माणूस करत नसेल पण त्याला अहंकार खूप जास्त येणार.
हम्म.
हे सिम्पटम्स जिथे असतात तिकडे सूर्य खराब होण्याची कारणं असतात.
अच्छा. हम्म. म्हणजे त्याचा सूर्यग्रह हा खराब आहे.
खराब आहे, जे की डोकेदुखी म्हणा किंवा हा तिथे समजून जायचं की त्याचा सूर्य हा खराब चाललाय.
ओके, थोडक्यात हे त्याचं डायग्नोसिस हे आहे त्याचं. काय रेमेडी करू शकतो?
सूर्याला जल एकदम सोपं. तुम्ही अगदीच म्हणजे कुठेही तुम्हाला मंदिरात जाऊ नका काय नका, नॉर्मली सकाळी उठल्यावर अंघोळ वगैरे केल्यावर तांब्याच्या हा तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, हळद टाका, कुंकू टाका, थोडेसे अक्षत टाका आणि ओम आदित्याय नमः म्हणत सूर्याला जल द्या.
अर्घ्य देणे ज्याला म्हणतो ते. ग्रेट.
एकदम सोपा उपाय आणि त्याच्याने कॉन्सन्ट्रेशन वाढतं. अगदी तुमच्या लहान मुलांना सुद्धा तुम्ही सांगा, कारण लहान मुलांना कॉन्सन्ट्रेशन हल्ली बघितलं जात नाहीये. हल्ली मुलांचं मन चंचल होत आहे.
स्कूल गोईंग जे अभ्यास करतात त्यांच्यासाठी ही सर्वांनाच रेमेडी दिली जाते I think.
एक खूप सुंदर सूर्य म्हणजे कॉन्सन्ट्रेशन, सूर्य म्हणजे एकाग्रता, एकाग्रता खूप सुंदर होते.
गुड.
आणि सूर्य म्हणजे राजा, राजासारखं आयुष्य आपण घालवू शकतो जर तो खुश झाला तर. अजून कुठली रेमेडी वेगळी पाहिजे त्याला मग.
खूप खूप जबरदस्त. आता पुढचा ग्रह.
दुसरा ग्रह म्हणजे चंद्र. आता ज्यांचा चंद्र खराब आहे त्यांनी पहिलं चेक करायचं की त्यांचं त्यांच्या मम्मी बरोबर किंवा आईसोबत किती जुळतंय. त्यांचं कधीच जुळणार नाही मम्मी बरोबर त्यांच्या.
हम्म. चंद्र म्हणजेच आई थोडक्यात.
चंद्र म्हणजे आई आणि सूर्य म्हणजे वडील. जर आई बरोबर जमत नसेल तर शंभर टक्के तुमचा चंद्र खराब आहे. चंद्र म्हणजे लिक्विड मनी पण म्हणतो आपण, चंद्र म्हणजे मल्टिपल धन म्हणतो आपण.
बर. हम्म, हम्म.
तर हा जर चंद्र खराब असेल तर आई बरोबरचे संबंध खराब होतात, अंधाराची खूप भीती वाटते, उगतचा स्ट्रेस घेऊन बसतात, खूप तणावपूर्ण वातावरण करतात आणि एकटं एकटं राहायला आवडतं.
हम्म. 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 ज्यांचा चंद्रग्रह खराब आहे त्यांचे हे सिम्पटम्स आहेत थोडक्यात.
खराब आहे त्यांना. येस. आणि कधीतरी असंच काही बडबडणार, म्हणजे लॉजिक गोष्टींना नाहीये काही बडबडायचं आणि डिटेक्टिव्ह भरपूर होणार
हम्म. हम्म. अच्छा.
आणि प्रत्येकावर ॲलिगेशन करणार.
कारण मीमांसा करण्याचा प्रयत्न करत असतात, म्हणजे प्रत्येकासाठी डिटेक्टिव्ह होण्याचा प्रयत्न करतात.
येस, हा, म्हणजे गरज नसताना पण उगाच कोणाविषयी तरी काहीतरी वेगळं भाकीत करून टाकायचं.
हम्म.
ज्यांचा चंद्र खराब. तर मग ज्यांचा चंद्र खराब आहे त्यांनी रेमेडीमध्ये उजव्या हातात, पुरुष असेल तर उजव्या हातात चांदीचा कडा घालायचा आणि स्त्री असेल तर डाव्या हातात चांदीचा कडा घालायचा.
हम्म. बर. पुरुष असेल तर उजव्या हातात चांदीचा कडा सोमवारच्या रात्री.
सोमवारच्या रात्री रात्री अंगठी नाही, कडा, चांदीचा कडा मनगटामध्ये घालायचा, कारण चंद्र चांगला पाहिजे.
अंगठी चालते का? का कडा मनगटामध्ये.
चंद्र म्हणजे मन आलं आपलं.
हम्म.
मन जर स्टेबल नसेल तर तुम्ही कितीही काही करा, तुम्ही पैसे पण कमवू शकत नाही, नाती पण सांभाळू शकत नाही, काहीच नाही. कारण मन आपलं आता सगळ्यांचं झालं तरी मला आज मनाला वाटलं मला नाही काम करायचंय तर मी नाही करत आहे.
हम्म. म्हणजे कॅश फ्लो साठी सुद्धा चंद्र चांगला लागतो.
खूप चांगला चंद्र, येस. म्हणून आईला खूप जास्त रिस्पेक्ट करायचं.
हा, पहिले त्याचं साईन आई आहे.
आई कसे, येस
आईसोबत तुमचे नातेसंबंध जर खराब असतील तर तर चंद्राशी रिलेटेड काहीतरी remedies केल्या पाहिजेत.
येस,
आणि ती रेमेडी म्हणजे मनगटात तुमच्या चांदीचा कडा, लेडीजने डाव्या मनगटात सोमवारी संध्याकाळी.
मनगटात चांदीचा कडा. हा, आणि तिसरा ग्रह म्हणजे आता आपण बघू गुरु.
Okay, great. हं.
आता आता ज्यांचा गुरु वीक आहे त्यांना नेहमी शिक्षणात खूप अडथळे येतात.
हं. बरं.
घरामध्ये त्यांना कधीच क्रेडिट दिलं जात नाही.
हं.
किंवा घरामध्ये नेहमी त्यांच्यावर जे काही भांडण नाही म्हणजे कुठल्या गोष्टीत नाही येत पण ते पण त्यांच्यावर येते ते गरज नसताना ती गोष्ट केलीच नाहीये, तो गुरु खराब आहे.
हं. हं. हं.
पोटाचे विकार राहणार, पीसीओडी राहणार, हेअरफॉल खूप जास्त दिसणार, पायाला गोळे भरपूर येणार आणि नेहमी थकल्यासारखं वाटणार,
हं. हं. ग्रेट. हं. बरं, मरगळ.
मरगळ नेहमी राहणार आणि सतत मोठ्यांबरोबर म्हणजे मोठ्यांसाठी मनापासून ते बोलत नाहीत पण ते त्यावेळेला पटकन अपमानास्पद वागणूक दिली जाते.
हं. ग्रेट.
ज्यावेळेला गुरु खराब असेल, मोठ्या लोकांचा तिरस्कार वाटतो.
हं.
आई वडील आपले गुरु आले, आजी आजोबा गुरु आले, चुलता चुलती जे कोणी रिलेशन मोठे आपल्यापेक्षा ते गुरु आले, त्यांच्याबरोबर पटत नाही, मतभेद होतात, जे की तुमचा गुरु खराब.
हं. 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 बरं.
आणि गुरु खराब असल्यावर व्यक्तिमत्व आपलं खूप बॅड दिसतं सगळ्यांना.
अच्छा.
पैशा पाण्यात भरपूर प्रॉब्लेम येतात, परिवारमध्ये पाहिजे तेवढं आपल्याला देता पण येत नाहीत आणि घेता पण येत नाही, म्हणजे गुरु खराब.
हं. हं.
मग गुरुसाठी रेमेडी करायची म्हणजे रेग्युलर तुम्ही जेवणामध्ये गुरुवारच्या दिवशी पिवळं काय पण बनवू शकता. अगदी कढी आली, पिवळी कढी, भजी आली, वरण आलं पिवळं, ते खाऊ शकता.
कढी, हां. हं. हं.
आणि केळांचं दान कोणालाही देऊ शकता गुरुवारच्या दिवशी.
गुरुवारच्या दिवशी. हं.
पण जे दान तुम्ही कराल ते तुम्ही ग्रहण नाही करायचं, तुम्ही खायचं नाही.
हं. बरं.
मग ते केळाचं दान कोणालाही करा आणि तुम्ही खाऊ नका. अगदी कोणी नाही घेतलं तर गाईला ते केळं भरवा, काही हरकत नाही.
हं. बरं. आणि पिवळे पदार्थ गुरुवारी जेवणात बनवायला पाहिजे.
एकदम सोपा उपाय. जेवणात बनवायचे.
ग्रेट. हे झालं गुरु. पुढचा ग्रह चौथा बुध.
बुध, हा आता बुध ग्रह जो आहे तो वाणीचा कारक आहे.
ओके. हं.
त्यांची वाणी, ज्यांचा खराब ग्रह बुध असेल त्यांची वाणी खूप खराब होते किंवा नेहमी ते हकलून बोलणार,
हं. हं. अच्छा. बोलताना अडखळणार.
अडखळणार किंवा एखादा शब्द त्यांना येतोय, मनात बोलतोय, मनात ते बोलतायत पण त्यांना तोंडावर बोलता येत नाहीये, तिकडे त्यांना कळत नाही मी कसा बोलतो शब्द, जे की बुध खराब.
सुचणार नाही. इथपर्यंत. हां. हं.
मग बुध खराब असेल तर मग सततचं तोंड येणं, उष्णता खूप होते, तोंड येतं खूप जास्त आणि नेहमी भ्रमात असतात ही लोक, मला हे करायचंय, मला ते करायचंय.
हं. हं, हं, हं. हं.
कारण बुद्धी आहे ना, तुम्ही बुद्धीला जर भ्रमात ठेवलं तुम्ही पैसे कसे कमवू शकता.
ग्रेट.
तुम्ही जर भ्रमच केला की मला हे नुसतं वाटतंय करायचं पण कृतीच होत नाहीये, काय तुम्ही पैसे कमवणार आहे.
हं.
त्यामुळे बुधग्रह कधीच खराब करून घेऊ नका.
हं.
बुधग्रहासाठी सोपी रेमेडी म्हणजे रोज तुळशीची दोन पानं चोखायचे आणि गिळून टाकायचे, चावायची नाहीयेत कारण दात खराब होतात.
बरं. हं.
चोखायचेत आणि गिळून टाकायचेत. आणि दर बुधवारी तुम्ही गणपतीचं दर्शन घेऊ शकता. दुर्वा आणि जास्वंद ठेवायचं कुठल्याही गणपतीला, किंवा अगदी नाही जमत मानसिकता बनवा, डोळे बंद करून गणपतीला आणा समोर, येस ते पण करू शकता तुम्ही.
कुठल्याही गणपतीचं मनोभावे. हं. गणपती स्तोत्र, स्तवन काही करू शकतो.
खूप सुंदर उपाय हा.
बुद्धीची देवता आहे गणपती आणि बुध हा बुद्धीचाच ग्रह आहे, बोलण्याशी त्याचा संबंध आहे.
हा गणपती
आणि मला मी असंही वाचलं होतं की बुध ग्रह ज्यांचा स्ट्रॉंग असतो ते बोलण्याच्या बिझनेसमध्ये वाणीचा कारक आहेत.
शंभर टक्के वाणीचा कारक आला ना बुध, म्हणून मी काय म्हटलं वाणी खराब होते त्यांची.
ज्यांचा बुध ग्रह खराब त्यांची वाणी भले ते बरोबर बोलतायत पण समोरच्याला ते तिखटच वाटणार, जे की बुध ग्रह खराब.
म्हणजे तोंडाने ज्यांची तोंडाने जर तुमचे संबंध खराब होत असतील तर थोडक्यात तुम्ही बुध खराब आहे आणि त्याच्यासाठी या remedies केल्या पाहिजेत.
येस, वाणीने तर तुमचा बुध तेच ओळखून जायचं. येस.
ग्रेट. पुढचा ग्रह
पाचवा ग्रह म्हणजे आता शुक्र.
शुक्र.
शुक्र ग्रह शुक्र ग्रह अर्थातच लक्झरियस वाला आहे. म्हणजे मी तर म्हणते तो तर कुणाचाच वाईट नसावा. शुक्र ज्याचा वाईट तो कितीही कमवू दे, काही त्याचा उपभोग तो करत नाही.
पैसा. <laughs> ओके.
स्वतःसाठी एखादं शर्ट आणलं तर त्याला ते वापरायलाच भेटणार नाही, दुसरं काहीतरी घेऊन जाणार तो. एखादा भाऊच म्हणेल की मला देऊन टाक. म्हणजे तिकडे तुमचा समजायचा शुक्र खराब. जी गोष्ट तुम्ही स्वतःसाठी आणताय आणि ती तुम्हाला उपभोगता येत नाहीये
तुमच्या संपत्तीचा उपभोग करता येत नाही.
ते म्हणजे शुक्र खराब.
बर.
शुक्र खराब झाल्यावर स्किनला पिंपल्स खूप येतात किंवा मुलींच्या योनीच्या भागाला खूप जास्त त्रास होतो, फंगल इन्फेक्शन्स खूप होतात.
बर.
त्यामुळे शुक्र खराब तिथे समजून जायचं शुक्र खराब आहे.
स्किनशी रिलेटेड आहे थोडक्यात.
स्किनशी रिलेटेड कुठलेही आजार झाले तर तुमचा शुक्र शंभर टक्के खराब आहे. शुक्र खराब असल्यावर कितीही पैसे कमवा त्याचा काही उपयोग राहत नाही, खर्च पटकन होतात.
बर.
तुमची घरातली गाडी सतत त्या गाडीवरती तुमचे पैसे खर्च होणार, सतत.
कुठली? Two wheeler, four wheeler.
कुठलीही two wheeler four wheeler कुठलीही गाडी त्याच्यावर सतत पैसे खर्च. अगदीच तुम्ही आता प्लॅन करताय आध्यात्मिक गोष्टींकडे जायचं म्हणजे देवस्थान देवस्थानांवर की आम्हाला समजा जायचं उज्जैनला, प्लॅन करताय पण तो प्लॅनच होत नाहीये. बुकिंग पण झालंय, सगळं झालंय, पण ते फेल गेलं, शुक्र खराब.
शुक्र खराब.
ह्या जर गोष्टी तुमच्याकडे सातत्याने होत असतील तर समजून जायचं तुमचा शुक्र खराब आहे. मग त्यासाठी उपाय काय करायचे तुम्हाला, दर शुक्रवारी पांढऱ्या गोष्टींचं दान करायचंय किंवा पांढरे कपडे वेअर करायचे किंवा गुलाबी एकदम बेस्ट. आणि दही, ताक किंवा तूप ज्यांना आवडत नाही त्यांचा शुक्र खराब असतो.
पांढरा. अच्छा.
एखाद्याला आवडत नाही ना, वास पण आवडत नाही, दुधाचा वास येतो म्हणतात, नाही आवडत, शुक्र खराब आहे.
हो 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 हो.
मग तसं करू नका. नाही होते तरी पण खूप जास्त परफ्यूम लावा, नाही वास येतोय, शुक्र खराब असताना वास खूप येतो पटकन, स्मेलिंगचा खूप प्रॉब्लेम असताना आपल्याला येणार नाही पण त्यांना पटकन येणार पहिला, वाईट पण चांगला पण कुठलेही.
अच्छा. ओके.
मग तुम्हाला तुमचा शुक्र खराब येतो, मग त्यावेळेला Perfume खूप वापरायचा त्यांनी कंटिन्यू दोन तीन वेळा तर दिवसातून फ्रेश व्हायचं.
आणि remedies? अच्छा. अत्तर, परफ्यूम. हां, ओके.
येस, चंदनाचा अत्तर एक नंबर आहे. चंदनाचा अत्तर जेवढं वापराल तेवढं तुमचा शुक्र चांगला होतो, ती कंडिशन.
ओके.
आणि शुक्रवारच्या दिवशी पांढऱ्या गोष्टींचं दान करा कुणालाही, ते पण एक चांगलं
पांढऱ्या गोष्टींचं तरी उदाहरण?
आहे. दूध आलं, साखर आली, ताक आलं, दही आलं, ते पांढऱ्या गोष्टी झाल्या, हा त्या दान करायच्या.
ओके. दान केल्या पाहिजेत, इतरांना खायला दिल्या पाहिजेत. मी एक ठिकाणी वाचलं होतं की मुंग्यांना पण साखर टाकतात शुक्र खराब असल्याच्या नंतर.
हा ते पण चालेल. साखर म्हणजे पांढरीच आली ना, ते तुम्ही त्याला दान करताय, जे की त्याला जीवाला बोलता येत नाहीये, चांगली गोष्ट आहे.
हां हा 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 बर. Great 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 great. पुढची पुढचा ग्रह शनी.
शनी, आता शनी ग्रह जर तुमचा खराब होत असेल तर तुम्हाला प्रत्येक कामात अडथळे खूप येणार.
तुमचे जे कामगार आहेत हाताखालचे ते तुम्हाला खूप त्रास देणार, किंवा तुम्ही जिथे नोकरी करताय तिकडे तुम्हाला नेहमी काही न करता तुम्हालाच टार्गेट केलं जाणार.
हं. हं. हं.
ती कंडिशन म्हणजे शनी. किंवा नेहमी तुम्हाला कुत्रं चावण्याची भीती वाटणार. साईडने जरी काय काय वेळेला कुत्रा गेला की लोक फार घाबरतात की हा बाबा आता मला चावतोय का काय करतोय, त्याची भीती वाटणं म्हणजे तुमचा शनी खराब आहे, ती कंडिशन होते.
हं. हं. बर.
आणि नेहमी घरामध्ये इलेक्ट्रिक आणि म्हणजे शॉक लागणं ज्याला सारखं होतं त्याचा शनी खराब असतो.
हं. हं. बर.
कधीतरी म्हणतो ना एखादा म्हणतो यार मला शॉक लागतो फक्त, तुम्हाला कसा लागत नाही, मग त्याचा शनी खराब आहे.
हां, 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 हां. अच्छा.
तर शनी खराब झाल्यानंतर नेहमी तुम्हाला जाणवेल ना की सतत काही ना काही दुखत असतं.
हं.
कमरेचा भाग खूप जास्त, पाठीचा मणका खूप जास्त, शोल्डर्स पेन खूप जास्त होतात.
हं. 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 अच्छा.
हे सगळे सिमटम्स असतील, इव्हन संधिवात जर कुणाला असेल तर त्यांचा शनी खराब आहे, त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
हं. अच्छा. हं.
मग तो सगळीच स्लो होतात, कुठलंच काम नीट होत नाही, कॉम्प्रोमाइज करून होतात आणि कामाच्या ठिकाणी खूप राबवलं जातं आणि पगारही तेवढा दिला जात नाही, ब्लेम पण केलं, नको ते आरोप त्यांच्यावर पहिले असतात.
कामं पण स्लो होतात खूप जास्त. हं. हं. आणि ब्लेमही केलं जातं. बर.
इव्हन चोरीचा पण आरोप त्यांच्यावर येऊ शकतो.
हं. हे सिम्पटम्स असतील तर शनी खराब आहे.
शनी खराब आहे. मग शनीसाठीचे उपाय म्हणजे तुम्हाला दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला रात्रीच्या वेळेला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आणि तीन प्रदक्षिणा त्या झाडाभोवती घ्यायच्या.
पिंपळाच्या झाडाला शनिवारच्या रात्री मोहरीच्या तेलाचा दिवा.
पिंपळाच्या झाडाला दिवा लावायचा, तीन प्रदक्षिणा बरोबर घ्यायच्या, तुमचा हा प्रॉब्लेम पण सॉर्ट आउट होऊन जाईल.
हं. आणि किती प्रदक्षिणा? बरोबर. आणि अ, शनीच्या ग्रहाला शनीची पूजा वगैरे पण केली जाते का?
शनीची मी पूजा शक्यतो नाही सांगते लोकांना, मी मारुतीचीच करायला लावते, कारण मारुती अमर आहे.
हं. हं. मारुती सुप्रीम बॉस आहे, शनीचा सुद्धा बॉस आहे थोडक्यात.
येस, आणि अमर येतो, त्याचा अजून काही असं नाहीये की ते नाहीच असं, अमर आहेत ते, अमर आहेत ते.
हं. हं.
त्यामुळे त्यांची जेवढी तुम्ही पूजा कराल त्याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही.
हं.
त्याच्यामध्ये पण तुम्ही हनुमान चालीसा रोज ऐकायला चालू करा, मनाने संकल्प प्रॉपर घेऊन हनुमान चालीसा जर चालू केली खूप फरक पडतो.
हं. हं. आजकाल काय मोबाईलमध्ये लावून कुठेही जाताना गाडीवरती.
मग शिवतांडव एक खूप सुंदर उदाहरण आहे शनिवाल्यांसाठी, राहू केतूवाल्यांसाठी, मंगळासाठी, जे की क्रूर ग्रह आहेत.
हां. बरं. हं. हं. हं.
शिवतांडव एक नंबर आहे.
हं.
दिवसातनं एकदा आपण ऐकू शकतो, पाच मिनिटाचं सॉन्ग कोणी ऐकू शकतं.
बरोबर. आणि तुम्ही कुठलेही सॉन्ग ऐकता त्याच्यापेक्षा हे आणि अ, श्रवणीय पण आहेत हे.
येस, मला हे म्हणायचं आहे,
हनुमान चालीसा असेल, शिवतांडव स्तोत्रम असेल, खूप छान.
हनुमान चालीसा आणि शिवतांडव खूप फरक पडतो.
हां.
हे शनीसाठीचे उपाय तुम्ही केले तरी चालेल.
अ, शनी. पुढचा ग्रह मंगळ.
मंगळ, आता मंगळ ग्रह जो आहे तो जर खराब झाला असेल तुमचा तर तुम्हाला चिडचिड खूप जास्त होणार आणि उतावळापणा खूप जास्त वाढणार.
हं. हं. अच्छा. हं.
म्हणजे ती माणसं तुम्हाला ना, जी माणसं घाईची दिसतात ना, चला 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 पटपट पटपट करा अशी बोलून तुमच्या मागेच लागणारी, ती त्यांचा मंगळ शंभर टक्के खराब झालेला असतो.
हं. प्रत्येक गोष्टीत घाई गडबड.
घाई, खूप घाई आणि खूपच घाई असते त्यांची.
आणि घाईतलं काम कुठलंच चांगलं होऊ शकत नाही.
मंगळ मग कुठले करतो, मंगळाचं तेच आहे ना, अति जोशमध्ये येऊन होश कमावून बसतात.
हं. खूप वाईट. <chuckles>
ती टायटलच आहे त्या मंगळाचं.
हं.
तर मग अतिघाई जिथे होते दिसते तुम्हाला किंवा तुम्ही स्वतः पण करताय तर समजून जायचं तुमचा मंगळ खराब आहे.
हं. हं.
आणि रक्ताचा प्रॉब्लेम मंगळ देतो, इम्युनिटी पॉवर कमी होते, थकवा खूप जाणवतो, गुडघे प्रचंड दुखतात.
बरं. हं. हं.
मंगळ खराब असेल तर स्फोटक गोष्टी घरामध्ये खूप होतात, म्हणजे सतत क्लेश.
स्फोटक गोष्टी. हं.
काहीतरी एखादा शब्द जरी हे कोणी बोललं, मंगळ खराबवाला बोलला की त्याचा स्फोटच होतो मोठा, स्फोटकच आहे ना तो, डायरेक्ट स्फोट करतो.
भांडण होणार. हं.
तर ती कंडिशन. त्यामुळे मंगळ चांगला पाहिजे.
हं.
आणि मंगळ चांगला करण्यासाठीचे उपाय म्हटलात तर रोज त्यांनी सकाळी अंघोळ वगैरे झाल्यानंतर गूळ खायचा थोडासा, गूळ खायचा थोडासा,
हं. गूळ. आपला नॉर्मल गूळ जो असतो. हं.
खूप सुंदर उपाय.
हं.
कॉन्स्टंट मंगळ पण छान राहतो आणि तुमची चिडचिड पण होत नाही आणि शांत वाटतो.
हं. हे झालं मंगळासाठी. पुढचं आपल्या आता राहू आणि केतू दोनच राहिले.
आता राहू, राहू ग्रह जर ज्यांचा खराब आहे ते लोक भ्रमात खूप असतात किंवा त्यांना नेहमी डिप्रेशन असतं, हे करू का ते करू, नेहमी ड्युएल माइंडेड असतात, द्विधा मनस्थितीमध्ये असतात, त्यांना कळत नाही.
हं. हं. हं, हं. हं.
आणि राहू असा पण ग्रह आहे की नको ते आशीर्वाद पटकन अंगावर आणतो आणि झटपट ज्यांना मोठं व्हायचंय, जे लोक डायरेक्ट लाखो करोडोच्या वार्ता करतात त्यांचा राहू खराब आहे.
हं. हं. भ्रमात आहे म्हणजे तो थोडक्यात.
भ्रमातच आहेत ना, त्यांना कृतीच करू देत नाही राहू, कृतीच करू देत नाही माणसाला.
डिल्युजनमध्येच ठेवतो सगळं.
हा, नुसतं म मन मनाशी रिलेटेड ठेवून, माझं मन म्हणते हे होणार आहे होणार आहे, अरे तू कृती तर कर बाबा, मग ते होणार ना.
हं.
नुसतं बोलून कधी कसं होणार आहे ते, मग ती कंडिशन आहे.
बरं.
आणि राहूच्या काळामध्ये चोरीचे आळ खूप येतात माणसावर, चोरी होण्याचे जास्त चान्सेस आहेत किंवा एखाद्याने वेगळा गुन्हा केला तो त्यांच्यावर येतो, जे की त्यांनी काय केलं त्यांच्यावर, येस.
हं. हं. दुसऱ्याने केला असेल तरी आळ याच्यावरती येतो.
हा, तिथे समजायचं की राहू खराब आहे.
हं.
मग राहू तुम्हाला कुठले आजार देतो? फक्त मनाचे आजार देतो. जर तुम्हाला वाटलं मला ताप आलाय, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला ताप येणार
स्ट्रेस. स्ट्रेस, डिप्रेशन, अँक्झायटी हे राहू देतो.
ना, ती राहू देतो.
ओके.
त्यामुळे राहूसाठी, आणि ही ही माणसं जास्त व्यसनी पण असतात, राहू ज्यांचे खराब आहेत ते,
अर्थातच जो मनाशी रिलेटेड, मन ज्याचं स्थिर नाही तो कुठेतरी व्यसनी राहणार.
हा व्यसनी राहणार, त्यांना नेहमी एक तर सिगरेटचे शौकीन असतील, स्मोकर, नाहीतर मग दारू, ज्यांचा राहू खराब आहे.
हं, हं.
तर त्यांनी उपाय म्हणून हा करायचा की पक्ष्यांना बाजरी खाऊ घालायची रेग्युलर,
बाजरी. कुठल्या पक्ष्यांना, मुख्य कुठल्याही पक्ष्यांना.
कुठल्याही पक्ष्यांना बाजरी खाऊ घातली दिवसातनं एकदा, प्रचंड त्यांचं चांगलं होऊ शकतं, सॉरी खूप छान होऊ शकतं, स्ट्रॉंग होऊ शकतो.
Okay, okay. हं. त्यांचा राहू स्ट्रॉंग होऊ शकतो आणि बाकीचे जे काही कॉन्सिक्वेन्सेस ते कमी होतील. ठीक आहे. आता राहिला केतू.
केतू, आता केतू हा ग्रहच आला की मोक्षवाला किंवा आध्यात्मिकवाला. केतू ज्या वेळेला खराब होतो ना त्यावेळेला, हा त्यावेळेला अग्नी घरामध्ये लागते किंवा शॉकच होईल, स्फोटच होईल डायरेक्ट.
स्पिरिच्युअल. हं, हं.
मिक्सर असेल, मिक्सर पटकन फुटेल, तुमचं ज्या लोकांचे कुकर पण वगैरे लावतात वगैरे त्याला फटकन फुटतात, ते केतूचं आहे.
हं. हं. बरं.
केतूना आग, जाळपोळ खूप देतो केतू.
हं.
आणि केतू आली, केतू ज्यांचा खराब आहे त्यांना पारिवारिक सुखच भेटत नाही.
अच्छा.
ज्यांची लग्न होत नाहीयेत, ज्यांना परिवाराकडून पण सपोर्ट भेटत नाही, त्यांचा केतू खराब आहे.
हं.
केतू आले अलिप्त असतात माणसं, म्हणजे त्यांना मिक्स व्हायला पण आवडत नाही, बोलायला पण आवडत नाही, आळशी फार होतात, काही करायचीच इच्छा राहत नाही.
हं. अच्छा. हं. एकटे राहतात.
हा, आणि रोजगारामध्ये खूप मंदी, म्हणजे कुठलाही रोजगार चालू केला तर तो बंदच पडणार, जे की केतू खराब.
हं. अच्छा.
तर मग केतूसाठी तुम्ही श्री गणेशाच्याच आहारी जायचं, म्हणजे त्यांनाच बघायचं, तुम्हीच माझ्यात जी काय आहात ते.
याच्या हं. हं.
गणेशाचे पूजन करायचं. अथर्वशीष एक नंबर उपाय, अथर्वशीष
कधी वाचलं पाहिजे?
रेग्युलर दिवसातनं एकदा किंवा दर बुधवारी सकाळी वाचायचं, ऐकलं तरी चालतं.
वाचलं पाहिजे, ऐकलं तरी चालतं. हं.
ह्या दोन गोष्टी करायच्या, बाकी काही वेगळं नाही केलं तरी चालतं.
केतू स्ट्रॉंग होण्यासाठी.
केतू स्ट्रॉंग होणार.
ठीक. अशा पद्धतीने हे सगळे नवग्रह. आता तुम्ही मला जेव्हा प्रत्येक ग्रहाचे सिम्पटम्स सांगत होता, डायग्नोसिस होतं, त्याच्यातून आपण त्याची रेमेडी पण सांगितली. मग आपण सगळ्याच रेमेडी एकत्र करू शकतो का? आता मला माझेच आता अर्थातच मी तू मी ऐकत होतो तर कुठलं तरी एखादं सिम्पटम मला माझ्यामध्ये रिलेट होतंय, ओके, ऐकणाऱ्याला सुद्धा ते रिलेट होईल.
हो, का नाही करू शकत? हम्म
तर प्रश्न त्याला लागूनच असा येईल की समजा मी सगळ्याच रेमेडी केल्या, काय एक एकच आहे, तर माझे सगळे ग्रह स्ट्रॉंग होऊ शकतात?
शंभर टक्के का नाही होणार.
हम्म.
माझं माझं मत तेच असतं की तुम्ही वैयक्तिक जे त्रास होतात ग्रहांवरच रोग पण अवलंबून असतात.
हम्म. हम्म.
मग तेच ग्रह तुम्ही तुमचे कॅप्चर केले चांगल्या पद्धतीने, जे की उपाय उपासना करून केले. आता प्रत्येकाची कुंडली वेगळी असते.
बरोबर.
आता ती कुंडली बघून मला प्रॉपर कळतं त्यांना काय आजार असण्याची शक्यता आहे, काय प्रॉब्लेम आहेत त्यांच्या कुंडलीमध्ये, त्यांनी मग काय उपाय केले पाहिजेत, कुठला ग्रह त्यांचा चांगला आहे. कारण ज्यांचे ग्रह पण बलवान असतात त्या बलवान ग्रहांचे उपाय पण केले जात नाहीत, ते उपाय निरर्थक असतात, ते तुम्ही करूच नका.
हम्म.
पण जे ग्रह चांगल्या पोझिशनला आहेत पण ते काम करत नाहीत, कमजोर आहेत, त्या ग्रहांचे तुम्ही उपाय करायचे.
हम्म. हम्म.
मग ते कुंडली बघून अजून चांगल्या पद्धतीने मी सांगू शकते की तुम्हाला काय कुठले ग्रह आणि मरेपर्यंत कुठले ग्रह करायचे साप तुमचे चांगले, किंवा ती उपासना तुम्हाला कुठपर्यंत ठेवायची, ते कुंडली बघून मला प्रॉपर करणार.
लक्षात आहे. बरोबर बरोबर. अच्छा.
आता तू जरी मला म्हणतोय हे सगळं होतंय मला, पण मी तुला तेच सांगणार, तुझी कुंडली बघून मी सांगू शकते तुला तुला काय कुठल्या ग्रहांना कुठं कसं पॉलिश करायचंय.
अर्थातच. हां, अर्थातच. आत्ता आत्ता जे काही आपण ते सिम्पटम्स पाहिले, ग्रह पाहिले, त्याच्यानंतर त्याच्या remedies पाहिल्या, त्या काय इतक्या सुपरफिशियल नसणार आहे हे सगळं नॉलेज.
हम्म.
अगदीच एखाद्याला हां स्वतःच्यासाठी तुम्ही उपाय करू शकता, परंतु याच्यामध्ये डीप नॉलेज घेऊन कुंडली पाहून फायनल जर तुम्हाला वर्डिक्ट पाहिजे असेल किंवा remedies पाहिजे असेल तर ज्योतिताईंसारख्या एखाद्या ज्योतिषांना तुम्ही दाखवलं पाहिजे. अर्थातच ज्योतिताईंना दाखवलं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे.